विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोपाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांना उद्देशून म्हणाले की उद्धवजी, तुम्ही ज्या बाकावरती म्हणजे विरोधी बाकावरती आहात तिथे 2029 पर्यंत तरी आम्ही तिथे येऊ शकत नाही, परंतु तुम्ही मात्र सत्ताधारी बाकावर तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही मात्र सत्ताधारी बाकावर 2029 पर्यंतच नक्कीच येऊ शकता. आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांच्या झालेल्या भेटी, आदित्य ठाकरेंनी जे काही बोलले, आदित्य ठाकरे तुम्ही काल आम्हाला येण्याची ऑफर दिली, आमंत्रण दिलं की भाजपाबरोबर युती करा म्हणून, त्यामुळं मी तुमच्या स्वागताला उभं राहिलो आहे. आणि लगेचच म्हणजे त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देवेंद्र फडणवीसांची भेट घेतात, तीही बंद दाराआड भेट होते. तिची माहिती बाहेर येते किंवा ते हिंदी सक्तीची गरज काय या नावाचं पुस्तक वगैरे दिलं. आता ते सोडून बाकीच्या काही गोष्टी झाल्याच नाहीत असं काही सांगता येत नाही. राजकारणामध्ये राजकारण हा संभाव्यतेचा खेळ म्हणतात, कोणत्या घडीला काहीही होऊ शकतं. म्हणजे कुणी कायमचा मित्र नसतो आणि कुणी कायमचा शत्रूसुद्धा नसतो. आणि त्यानंतरच लगेच हे आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली अशा बातम्या बाहेर येऊ लागल्या. आणि यावर पत्रकारांनी आदित्य ठाकरेंना विचारलं की का हो, तुमची आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली का? तर यावर त्यांनी भेट झाली का नाही झाली हे सांगण्यापेक्षा ते म्हणाले की या बातम्यांनी मात्र की एखादा व्यक्ती म्हणजे एक व्यक्ती नक्कीच गावाकडे म्हणजे रुसून जाईल. त्यांचा बोलण्याचा अर्थ होता की या बातम्या आल्यामुळे एकनाथ शिंदे नक्कीच दरे गावाला जाऊन बसतील असं ते म्हणाले. जे चालायचं ते चालू द्या म्हणाले. म्हणजे एकंदरीतरित्या त्यांनी स्पष्टीकरण दिलं नाही, त्यांनी आणखीच संभ्रम वाढवला. आणि यामध्ये पुन्हा आणखी जे एकनाथ शिंदेच्या सेनेचे एक ज्येष्ठ नेते ramdaskadam यांनी या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भाजपा यामध्ये युती होण्याची चिन्ह किंवा युतीचं बोलणं चालू आहे असं कोण म्हणालं तर ramdaskadam. ramdaskadam म्हणाले की हे उद्धव ठाकरे त्या राज ठाकरे समोर भिकेचा कटोरा घेऊन उभे राहिलेत. म्हणजे एकनाथ शिंदे वगैरे, एकनाथ शिंदे गेले होते, उदय सामंत गेले होते, दादा भुसे गेले होते, याला जर भिकेचा कटोरा म्हणत असतील तर मग नक्कीच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंबरोबर जाणं किंवा त्यांनी युतीची बोलणी करणं किंवा त्यांनी एकमेकांना भेटणं याला सुद्धा तसं म्हणता येईल. परंतु जर एकनाथ शिंदे राज ठाकरेंचे उमरे झिजवत असताना त्याला जर सन्मानाची भेट म्हटलं जात असेल तर मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची तर बंधुभावाची बंधू भेट आहे, मग तिथे भीक मागण्याचा किंवा कटोरा मागण्याचा काय संबंध? पण हे रामदास कदम म्हणाले की आता हे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना गळ घालतायत. ते म्हणतायत की या एकनाथ शिंदेंना बाहेर काढा आणि मग आम्ही तुमच्या बरोबर येतो. म्हणजे ही गोष्ट कोण बोलतंय? रामदास कदम बोलतायत. म्हणजे याचा अर्थ जे काही देवेंद्र फडणवीस आदित्य ठाकरे किंवा देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या ज्या भेटी आहेत त्यांचा योगायोग तर नक्कीच दिसत नाही आहे. आणि त्यामध्येही राज ठाकरेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचे स्नेहाचे नाते काय आहे वेगळं सांगायची गरज नाही, कारण राज्याचे मुख्यमंत्री जरी असले देवेंद्र फडणवीस तरी ते राज ठाकरेंना भेटायला अगदी दिलदार मनाचा, अगदी विद्वान ज्ञानी म्हणून, राजकारणी म्हणून त्यांची ते नेहमी उल्लेख करतात. आत्ताच कालच त्यांनी राज ठाकरे सारखा विद्वान व्यक्ती असं ते म्हणाले. म्हणजे राज ठाकरेंचे आणि या देवेंद्र फडणवीसांचे जे काही स्नेहपूर्ण मैत्रीचे नातं आहे ते फार चांगलं आहे. मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची झालेली भेट आणि मग यातून तिसरंच काहीतरी शिजत नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंना एक तर भाजपामध्ये पूर्णपणे डिझॉल्व्ह करणे म्हणजे समावेश करणे अथवा त्यांना महायुतीतून बाहेरचा रस्ता दाखवणे यासाठी दोन्ही ठाकरे बंधूंचा प्रयत्न चालू आहे का? आणि हीच गोष्ट मुळामध्ये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हेच हवं आहे का? का केवळ एकनाथ शिंदेंच्या सेनेची घुसमट वाढावी, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांची भाजपा यामध्ये दरी व्हावी, दोघांमध्ये मतभेद निर्माण व्हावेत म्हणून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी हा संभ्रम वाढवला आहे का? का खरोखरच देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे किंवा देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटी म्हणजे ठाकरेंची सेना भाजपासोबत येण्याची बोलणी सुरू आहे का? रामदास कदम यांनी या गोष्टीला दुजोरा दिला आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.